रामकृष्ण हरी. जया उपकार होते केले, का आपदी जे राखिले, हे असो वडील धाकुले आदी करुणी, ऐसे गोत्रची दोन्ही दळी, उदित झाले असे कळी, हे अर्जुने तिये वेळी अवलोकिले. अशा पद्धतीनं ज्यावेळेला अर्जुनाची विचित्र अशी द्विध अवस्था आपण म्हणूया ही निर्माण झालेली आहे, त्यावेळेला श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतो की अर्जुना, तू जर या युद्धामध्ये जिंकलास तर क्षत्रियांचा गौरव आहे आणि हा जो धर्म आहे तो धर्म अबाधित राहणार आहेस. आणि तू जर या युद्धामध्ये मेलास, तुला वीरमरण आलं, तर मात्र स्वर्गामध्ये तुला जागा द्यायची, राखीव जागा मी तुझ्यासाठी ठेवलेली आहे, ती जागा द्यायचं काम मी करणार. पण तू जर भ्याडासारखा हेतून पळालास तर तुझा माझा संबंध संपला. अर्जुनाची की द्विध अवस्था निर्माण झालेली आहे. अर्जुन म्हणतो की खरंच हा श्रीकृष्ण ह्याचं काही पुराणं कुठलं वैर आहे, तो माझ्या करवी करून घेतोय का काय? ह्याला का वाटतंय मी ह्यांच्याशी सारखं युद्ध करावं? इथं हे सगळे माझे वडीलधारी मंडळी आहेत, द्रोणाचार्य आहेत, भीष्म पितामह, यांना सगळ्यांना जर मी मारत बसलो तर तो मिळालेली विजयश्री आहे ती मी कुणाच्या गळ्यात घालू? मला त्याचा काय उपयोग होणार आहे? अर्जुन हा संत आहे, निर्मळ पवित्र मनाचा असा अर्जुन आहे. फक्त एकच देवावरती निष्ठा, देवावरती जो भाव आहे देवाप्रती. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ. फक्त हरी, ज्ञानेश्वर महाराज म्हणतायत की तो समर्थ आहे. तो जो भाव आहे ज्ञानेश्वर महाराजांच्या मनामध्ये, आत्म्यामध्ये, तो फक्त हरी माझा समर्थ, मला काही कशाची गरज नाही असे म्हणणारे ज्ञानोबाराया. त्याच पद्धतीनं अर्जुन सुद्धा तेच म्हणतोय. आता एकदाच आलोय आपण इथं, काय व्हायचं असेल ते होऊ द्या, पण देवाच्या निष्ठेला आता जर धक्का पोचला तर मग काय आपल्या जीवनामध्ये काहीच अर्थ राहणार नाही.
मनाची घालमेल झालेली आहे, अंग सगळं घामानं डबडबलेलं आहे, मूर्छा यायची वेळ झालेली आहे. आपण म्हणतो की महाभारत का घडलं, कशासाठी घडलं? तर माणसं सहज म्हणतात बघा, एक सहज म्हण असते आपल्याकडं, पिसाळलेलं कुत्रं चावलं म्हणून त्याला चावायचं नसतं आणि त्याला गोंजरायचं पण नसतं, परत ते चावलं आपल्याला डबल. मग पिसाळलेल्या कुत्र्याला ठोकूनच काढायचं असतं. तिचं नाव आहे गीता, तिचं नाव आहे ज्ञानेश्वरी. श्रीकृष्ण एवढा जर स्वार्थी असता, ज्यावेळेला अगदी श्रीकृष्णाचा जन्म कुठं झाला, बंदीशाळेत जन्मलेला हा श्रीकृष्ण आहे. देवकी वसुदेवांच्या पोटी हा जन्माला आला, आठवा पुत्र. त्याच्या अगोदरच्या सगळ्या मुली, त्याच्या बहिणी ह्या सगळ्या कंसानं फिरवून आपटलेल्या आहेत आणि एकीची आकाशवाणी झालेली आहे की आता मारू नको, आता तुझा बाप तिकडं पोचलेला आहे, तो तुला बरोबर आता संपवणार, तुझा नाश करणार तुझ्या कुळाचा. ती एक फक्त वाचली. श्रीकृष्ण तिकडं सही सलामत पोहोचल्यानंतर ती आकाशवाणी झाली. श्रीकृष्ण जर एवढा वाईट असता, तो जर अर्जुनालाच लढ लढ असा म्हणणार असता, तर त्यांनी स्वतःच्या मामाचा म्हणजे कंसाचा वध केला असता. वध आधी केलेला आहे श्रीकृष्णानं. शिशुपाल हा आतेभाऊ होता, इतका विद्रूप होता शिशुपाल. जन्माला आला त्यावेळेला कुणी त्याच्याकडे जात नव्हतं. त्याचे हात, त्याला एक्स्ट्रा हात होते, 3 डोळे, इतकं विचित्र रूप होतं. आणि त्याला एक शाप होता की ज्यावेळेला तो चांगल्या सत्पुरुषाच्या मांडीवरती जाईल त्यावेळेला हे त्याचे नको असलेले अवयव सगळे निकामी होतील आणि त्याला सुंदर स्वरूप प्राप्त होईल. आणि मग ज्यावेळेला श्रीकृष्ण त्याला बघायला गेलेला असतो त्यावेळेला त्याच्या तो मांडीवर ठेवलेला असतो त्याला, त्यावेळेला तो चांगला होतो. पण चांगल्याला चांगल्याची पारख नसते. कितीही उपकार करा तरी एखाद्याला जर तुम्हाला त्रासच द्यायचा असेल तर तो तुम्हाला त्रासच देत राहणार. तरीसुद्धा तुम्ही बदलू नका, कारण मग तुम्ही जर बदलला तर त्याचाच विजय आहे. परत आपला मार्ग बदला. मग श्रीकृष्ण शिशुपाल अगदी स्वयंवरापासून आपण बघतो, शिशुपाल नवरा मी नवरी, आपल्याला होतं लहान असताना तो अलंकार. आणि मग 100वा अपराध होत आलेला असतो, एक 2-3 राहिलेले असतात, तरीसुद्धा तो म्हणतो नादाला लागू नकोस माझ्या, आता जर तू माझ्या नादाला लागलास तर तू मरणार आहेस. तर तो म्हणतो कोण तू, कशावरनं हे खरं, मी नाही असल्या गोष्टी मानत, कुठलं पापन पुण्य. श्रीकृष्ण म्हणतो बघा 100 झाले, 101, 102, आणि मग सुदर्शनानं त्याला संपवून टाकतो. म्हणजे स्वतःची आतेभाऊ आहे श्रीकृष्णाचा, त्यालाही संपवलेलं आहे कंस. मग श्रीकृष्णानं अर्जुनाला असं काही उलटसुलट सांगितलेलं आहे का? ज्यावेळेला द्रौपदीचं वस्त्रहरण होतोय, युधिष्ठिराचा सुद्धा एवढा मोठा अपमान होतोय, दूध खेळायची त्याला सुद्धा काही गरज नव्हती तरी तो खेळला. मग श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतो की तू हे युद्ध कोण समोर आहे हे बघू नको, यदा यदा ही धर्मशे, फक्त धर्म वाचवण्यासाठी हे युद्ध असेल. तू तुझी बायको आठव, तुझी पत्नी द्रौपदी, तिची काय अवस्था ह्या लोकांनी करून ठेवली, मी नसतो तर काय झालं असतं, तुझी अशी तशी तर सगळी त्रिलोकात इज्जत गेली असती, वस्त्र नसतं मी पुरवलं तर. युधिष्ठिराचं सुद्धा अवस्था किती, खेळा तो डाव, पण किती वेळा त्रास झाला त्याला सुद्धा, किती त्याला अपमानित व्हावं लागलं. मग ह्याचा बदला जर तुला घ्यायचा असेल तर तुला हे युद्ध करावं लागेल. आणि ही लोक आता बाजू कुणाची घेत आहेत? कौरवांची. म्हणजे हे अन्यायाच्या विरुद्ध लढायच्या ऐवजी अन्यायाला सपोर्ट करतायत, त्यामुळे तुला हे युद्ध करावं लागेल. बाकीचं मी पुढच्या भागात सांगेन. रामकृष्ण हरी.